राज्यातील ढगाळ वातावरण निवळल्यानंतर थंडीतही वाढ दिसून येते. राज्यातील अनेक भागात किमान तापमानात काहीशी घट दिसून आली. पुढील 2 दिवसात थंडीमध्ये आणखी वाढ होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मागील आठवडाभरात राज्यातील थंडी कमी झाली होती. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह पावसाला पोषक वातावरण होतं. उकडही वाढला होता, त्यामुळे थंडी कमी झाली होती. पण कालपासून ढगाळ वातावरण निवळलंय, यामुळे किमान तापमानातही घट दिसून येते. तरीही सर्वच ठिकाणी किमान तापमान आजही 10 अंशाच्या पुढे आहे, परंतु पुढील 2 दिवसांमध्ये थंडीत आणखी वाढ होऊ शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. राज्यातील थंडी वाढेल असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी दिला. सोमवारपर्यंत महाराष्ट्रात पुन्हा काहीशी थंडी वाढण्याची शक्यता आहे. उत्तर पश्चिम मध्य प्रदेशावर घड्याळ काटा दिशेने वाहणाऱ्या प्रत्यावर्ती वर्तुळाकार चक्रीय वारा स्थिती आहे. त्याच्या शेवटच्या परिघात बंगालच्या उपसागरातून ताशी 25 ते 27 किलोमीटर येणाऱ्या वेगवान आर्द्रतायुक्त वाऱ्यांमुळे कोकण व मध्य महाराष्ट्रात दमट वातावरण निर्माण झालंय. वातावरणात सुधारणा होण्याच्या शक्यतेतून पुन्हा थंडी जाणवणार आहे असा अंदाजही खुळे यांनी व्यक्त केलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.